मला आता नाही राहायचंय तुमच्या बरोबर.
अगं.
मी आता माहेरी जाणार आहे.
अगं, हात जोडतो तुझ्या पुढं, असं काय करू नको.
मला ना एक शब्द पण ऐकून घ्यायचा नाहीये तुमचा.
अगं, मी काय म्हणतो ऐक तर.
मला ऐकायचंच नाहीये. मी आता माहेरी जाणार आहे.
अगं, तसं करू नकोस. अगं, त्यांना सरप्राईज दे अचानक जाऊन. असं जाऊ नकोस, अचानक सरप्राईज दे, त्यांना पण भारी वाटेल.
आजा, गुगल पे वर चॅटिंग केलेलं पासबुक वर छापून येत नाही ना?
मग येईना मला कुणाच ऐकू, मला पाहिजे
काय लिहिते ग?
अं, हे बघा, ऐका. सोमवारी शॉपिंग, मंगळवारी हॉटेल, बुधवारी फिरायला आणि गुरुवारी पिकनिकला आणि शुक्रवारी ब्युटी पार्लर आणि मग शनिवारी पिक्चरला.
आणि रविवारी मंदिरात.
कशाला?
भीक मागायला. ए, दे ना माय, ए, माय दे ना, मी सकाळपासून काही खाल्लं नाही. ए, ए.